ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज नमस्कार मी माझं नाव सुदर्शन शेट्टी मी आज ए सी झेड सी सी मिनिस्टर ऑफ कल्चरचं जे चित्र प्रदर्शनी त्यांनी हे केलं आहे पुण्य श्लोक श्री अहिल्याबाई होळकरजीची त्रिश म्हणजे तीनशे साडेतीनशे वर्ष जे पूर्ण झाली आहेत निमित्त आणि जे आता सध्या जे महाकुंभ झालं तिकडे त्यांनी ते एक वर्कशॉप केलेलं तर त्याची चित्रप्रदर्शनी ठेवलेली थे आहे सर्व पुणेकरांनी येऊन त्याचा लाभ घ्यावा का अतिशय सुंदर प्रदर्शनी आहे धन्यवाद नमस्कार मी बालगंधर्व रंगमंदिरच्या कला, कला दालनात आहे दक्षिण क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर संस्कृती मंत्रालय भारत सरकारच्या वतीने या कलादालनात कुंभ जो महाकुंभचं आयोजन प्रयागराजमध्ये झालं तेथे प्रत्यक्ष जागेवर जे भारतातील विविध चित्रकार आमंत्रित करण्यात आले होते त्यांनी जे चित्र रेखाटले आहेत त्यांची प्रदर्शनी त्यासोबत पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची साडेतीनशेवी जयंती आपण साजरी करतो आहे त्यानिमित्ताने दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या वतीने छत्तीसगड येथील रायपूरमध्ये कार्यशाळा आयोजित केली होती त्या कार्यशाळेमध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावरील काही निवडक प्रसंगावर चित्रीकरण चित केलं गेलं आहे अशा आकर्षक चित्रांची प्रदर्शनी ही निशुल्क आहे मी सर्व पुणेकर रसिकांना आवाहन करतो दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या वतीने की आ, दुपारी अकरा ते रात्री आठ या वेळामध्ये ही जी प्रदर्शनी सर्वांसाठी खुली राहणार आहे त्या प्रदर्शनीचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा कारण आपल्याला जिवंत अनुभव या चित्रातून बघायला मिळणार आहे अनुभवायला मिळणार आहे महाकुंभमध्ये जे जाऊ शकले नाहीत त्यांना महाकुंभचा अनुभव घेता येईल अशी मला खात्री आहे कारण इतक्या ताकदीच्या कलावंतांनी ते चित्रीकरण केलेलं आहे दक्षिण क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या वर्तमान संचालिका श्रीमती आस्था कार्लेकर यांच्या वतीनं मी पुन्हा सर्व पुणेकरांना आवाहन करतो की त्यांनी या प्रदर्शनेचा लाभ घेऊन हे आयोजन यशस्वी करावं धन्यवाद ॲक्च्युली मी या सांस्कृतिक केंद्राचा आधीपासून काम केलेलाच ऑफिसर आहे अधिकारी आहे सांस्कृतिक कार्य दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्यातर्फे विविध उपक्रम खूप वेगळ्या पद्धतीने सादर केले जातात प आयोजित केले जातात वेगळे वर्कशॉप्स आयोजित केले जातात आणि मुख्यतः सध्याच्या ह्याच्यामध्ये चाह क कॉम्प्युटर आणि ए आय बाकीच्या टेक्निकल ह्याच्यामुळे उपजत कलागुणांकडे खूप दुर्लक्ष केलं जातं त्याच्यामुळे भारत सरकारने ज्या सात सांस्कृतिक केंद्र केलेले आहेत तर त्यांना एक कार्यक्रम दिला महाकुंभमेळ्याच्या माध्यमामधून वेगवेगळ्या ह्या कलाकारांना एक व्यासपीठ आणि त्याची जाणीव त्यांचं प्रेझेंटेशन आणि त्यांचं होणाऱ्या त्या कलाकृतींचं महत्त्व हे तुम्ही अधोरेखित केलं त्या धार्मिक उत्सव असला तरी धार्मिक हे आहे हे मुख्यतः आपल्या विविध कलागुणांमधून नि निर्माण झालेले आहेत मग त्या कलांचाच उपयोग पर्व कशा पद्धतीने होतो तुमच्या बुद्धीच्या डेव ब्रेन डेव्हलपमेंटच्यासाठी कसा येतो तर ह्या सगळ्याचा उपयोग ह्या उपजत कलांच्यामधून येतो आणि उपजत कलांच्याकडे लक्ष देण्याचं काम भारत सरकार सात झूनच्या माध्यमातून वर्षभर करत असतं एकोणीसशे बारा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली ह्याची स्थापना झाली दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र हे एकोणीसशे शहाऐंशी साली वगैरे स्थापन झालेलं आहे सगळ्यात शेवटचं असं आणि त्याचं तेव्हापासून ते आम्ही क काम करत असलेले आम्ही काही मित्र ह्याचा उपयोग तुमच्या पुढच्या पिढीसाठी तुमच्या मानसिक संतुलन जे बिघडलं जातं तर ते बिघडू नये याच्यासाठी खूप चित्रकला हे अतिशय महत्त्वाचं कला प्रकार आहे आणि तो उपजत लहान मुलात जन्मल्यानंतर त्यांच्या हातात पेन पेन्सिल कागदावर काढायला सुरुवात करतात त्यांना ते शिकवण्याची प्रॉपर शिकवण्याची गरज असते पुढच्या पिढीसाठी दुसरी गोष्ट म्हणजे हे महाकुंभाच्या माध्यममधून आपण ते पूर्ण जगभर ह्या माध्यमाचा प्रसार केलेला आहे आणि ते करावं त्याची ब जाणीव सगळ्यांनीच हो ठेवावी निमित्ताने मला सांगता येतं आहे नाटक चित्रकला संगीत ह्या सगळ्या मूलभूत उपजत कला आहेत त्याचा फॉलोअप ह्या मा टेक्निकल डेव्हलपमेंट होत असताना ह्याचा तो पण तेवढाच विचार केला तर शांतता आपल्याला मिळू शकेल धन्यवाद <laughs>